साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्ष म्हणून पानिपतकार विश्वास पाटील यांच्या निवडीचा वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याने निषेध व्यक्त केला आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात वातावरण तापले असताना विश्वास पाटील यांनी जातीय भूमिका घेतल्याचा आरोप आघाडीकडून करण्यात आलेला आहे. विश्वास पाटील यांनी सामाजिक एकात्मतेऐवजी जातीय तणाव वाढवणारे वक्तव्य केलेले असून त्यांनी बहुजन समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना साताऱ्यात फिरू देणार नाही, त्यांना विरोध करण्यात येईल असं वंचित बहुजन आघाडीचे महासचिव गणेश भिसे यांनी सांगितले आहे.
मी गणेश भिसे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा महासचिव. आम्ही सातारा शहरामध्ये नव्याण्णव जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे त्यासाठी अध्यक्षपदाची जी निवड झालेली आहे त्या अध्यक्षपदावर पानिपतकार विश्वास पाटील यांना संयोजन समितीनं निवडलेलं आहे. आम्ही प्रथमतः या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि संयोजकांना आवाहन करतो की अशा जातीवादी मानसिकतेच्या पानिपतकार विश्वास पाटील यांना जे तुम्ही अध्यक्षपद दिलेलं आहे ते अध्यक्षपद तात्काळ रद्द करावं. याचं कारण असं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण याचा वाद अतिशय टोकाला गेलेला आहे. ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहिलं तर जे पूर्वापर पूर्वापरंपरेनुसार गुणागोविंदांना राहणारी आमची गावगाड्यामधली माणसं, आलुतेदार असतील, बलुतेदार असतील, कुणबी समाजातील असतील, मराठा समाजातील असतील, दलित समाजामधील असतील, ही सर्व भावंड ही गुणागोविंदांना राहत आहेत. आणि या आरक्षणाच्या निमित्तानं पुन्हा या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं ज्यावेळेस विश्वास पाटील यांना समाज माध्यमांच्या मध्ये आपली भूमिका काय असं विचारण्यात आलं त्यावेळेस मला जातीचा दाखला मिळाला नाही म्हणून मला कमी बुद्धीच्या, कमी जातीच्या माणसाच्या हाताखाली मला काम करावं लागलं. एक साहित्यिक अशा पद्धतीची भूमिका मांडूच कसा शकतो असा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. विश्वास पाटील यांनी आपली जी एक प्रतिमा एक संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक स्वतःच्या साहित्याच्या क्षेत्रामधून जी निर्माण केलेली आहे ह्या एका वक्तव्यामुळं त्यांनी गमावलेली आहे.
याचं कारण असं आहे की बहुजन समाजाच्या भावना ह्या दुखवलेल्या आहेत. कारण आरक्षणाची संकल्पना हे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी जी मांडली किंवा शाहू संस्थानामध्ये जी दिली, त्याचं कारणच असं होतं की सशक्त घोडा आणि दुबळा घोडा याच्यामध्ये जर स्पर्धा झाली तर हा सशक्त घोडा हा विजय होणार आहे, हा दुबळा घोडा हा कधीही विजय होणार नाही. तर या दुबळ्या घोड्याला खायला प्यायला दिलं पाहिजे आणि त्याला सशक्त केलं पाहिजे. त्यानंतरनं सशक्त घोडा आणि सशक्त घोडा अशी स्पर्धा लावली पाहिजे, तरच एक समानता येईल. अशा पद्धतीची भूमिका शाहू महाराजांनी घेतली आणि त्याच भूमिकेला अनुसरून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये या संदर्भा संदर्भामध्ये आरक्षणाची भूमिका ही इथल्या S C S T N T V J N T O B C लोकांसाठी आरक्षणाच्या माध्यमातून दिली. हे सगळं घडत असताना पानिपतकार पानिपतकारांनी अशा पद्धतीनं व्यक्त होणं हे अशोभनीय आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. येत्या एक दोन तीन चार चार तारखेला जे या ठिकाणी पानिपतकार येणार आहेत त्यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र स्वरूपामध्ये विरोध करू, त्यांना या सातारा जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं घेत आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.